सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नूर काले यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल. दत्तवाड तालुका शिरोळ येथील नूर काशिम काले यांनी येथील ग्रामपंचायत सदस्य राखी सागर कोळी यांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करत धमकावल्याच्या प्रकरणी फिर्यादी राखी सागर कोळी यांनी कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिली असून कुरुंदवाड पोलिसांनी नूर काले यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे.
सव्वीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता स्वरा पेयजल समोरील रस्त्यावर फिर्यादी राखी कोळी व त्यांचे पती सागर कोळी हे दोघे मोटरसायकलवरून जात असताना संशयित आरोपी नूर काले यांनी मोटरसायकल आडवी लावून सागर कोळी यांना शिवीगाळ केली असता राखी कोळी यांनी माझ्या पती शिवीगाळ का करता असे म्हटले असता राखी कोळी यांना नूर काले यांनी अवाच्य भाषेत शिवीगाळ करत धक्काबुक्की केली असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. फिर्यादी राखी कोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी नूर काशिम काले यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा कुरुंदवाड पोलिसात दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास police head constable D D Sanap हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.